नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे. तृषाचं इथं नमो चाललंय करायचं. ती स्कूलला जाण्यासाठी रेडी झाली आहे. आज स्कूल ड्रेस नाही आहे कारण तिच्या स्कूलमध्ये आहे ब्लॅक कलर डेचं सेलिब्रेशन. सो हा ब्लॅक अँड व्हाईट ग्रे टाईपमध्ये आहे तो ड्रेस तिला घातलेला आहे आपण. आणि सगळं काही आवरून झालेलं आहे. दूध प्यायला द्यायचं आहे आता. म्हटलं पहिले नमो कर आणि मग दूध पीत बस, कारण दूध प्यायचा फार कंटाळा आहे. पण चॉकलेट मिल्क मी तिच्यासाठी बनवत असते, मग पिती. साई तर बिलकुल आवडत नाही, साई हा प्रकार आवडत नाही. खाली बसून पी म्हटलं नाही तर तिची मस्ती इकडे हाल तिकडे हाल, हाली डुली चालू असते, त्याच्यामुळं ते सांडतं कपड्यांवरती. त्याच्यामुळं खाली बसवते आणि व्यवस्थित दूध प्यायला देते. तरी ते त्यातच बघतीये की त्याच्यात साई आहे की काय, काय टाकले का दुसरं. ड्रायफ्रूट्स पावडर जरी टाकली ना, ते थोडंसं तोंडात आलं तरी नको म्हणते. मग ते दूध असं शिजवून उकळून असं खजूरमध्ये दिलं ना, जरा सॉफ्ट होऊन जातं, मग पिती. पण हे चॉकलेट मिल्क बनवलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती थोडी साई आली होती. तीच मला सांगत होती की ती साई कशाला दिली, मला आवडत नाही, या त्या गोष्टी असं चालू असतं तिचं सकाळचं. थोडीशी प्यायची असते ग, खायची असते थोडीशी.
नाही.
काय गं, पुढचे केस वाढलेत तिचे, त्याच्यामुळे तिथे क्लिप लावून टाकलाय मी, कारण ते सगळे डोळ्यावरती येतात. मग बेबी कट होता तिचा पहिला, आता <laughs> काय होते, आता काय परत बेबी कट नाही करणार आहेत, तसेच इथे असे आईजवरती असे केस कापायचे का परत? कशाला नको आता.
काढायचं.
4 वर्ष झालं तसेच कापतो आपण. <laughs> त्याच्यामुळे आता वाढवले ते त्याचे केस मी, डोळ्यावरती येतात म्हणून ते तिथं थोडंसं आपलं एक क्लिप लावून टाकते. आज ब्लॅक डे स्कूलमध्ये, हो की नाही? मग
तेव्हा तर झालं होतं.
केव्हा?
हा? केव्हा?
पी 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 दू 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 दू.
उद्या तुला येतं.
हे टॉयच का आवरून नाही ठेवले ग, उरकलं नाही काहीच. तो रात्री खेळत होती आणि तसेच मग ते इथे टॉयज ठेवले, तिथे ते स्टडी टेबलवरती सगळं सगळं काहीच उरकून नाही ठेवलं तिने. बसली का तू? किती वेळ बसती तेच, पी पटपट. तर इतके दिवस आपले ब्लॉग का आले नाही ते मी तुम्हाला आज सांगते की इतके दिवस का ब्लॉग केले नाही. काही कारण नाही, काही असं इश्यू नाही. झालं पास, उठ मग, दे इकडे टॉवेल.
एकदा मशीनवाल्याला कॉल करा. अख्खे पार्ट गेला खोलून घेऊन. ठेव ना तिला, तुटून जातील तृषा तिच्या हँड.
काय?
इकडे वाजवीत अशी गिटार.
काय? नाही माझं.
इकडे ना समोर आहो.
वाजवणार ती. फोन आला. पप्पांचा फोन आण ना.
राहू दे, मी आणतो. तास लावशील.
ती जाऊस्तपर्यंत फोन कशी पडली. मशीनचं काही नीटच होई नाही गेलेत ते सगळं. त्यातलं काय काय पार्ट सगळेच काढून घेऊन गेलेत. आणि तो म्हणलेले आहेत नीट करून. भरपूर दिवस तर मशीनचंच चाललंय. कितीतरी वेळा ते आले, हा पार्ट नाही तो पार्ट नाही, असं करत करत त्यांनी सगळंच काढून नेलंय. काय माहिती आता काय करतात नक्की. आणि ब्लॉग न येण्याचं कारण काय असं स्पेशल नाही, म्हणजे एडिटिंगलाच टाइम भेटत नव्हता. घरातली कामं, तृषाचं खेळायला इकडनं ते डोर ओपन कर.
बाहेर खेळायला.
घरातलंच लक्ष देणं किंवा तृषाकडं म्हणा, घरातली कामं, त्याच्यामुळे एवढं मनावरती नव्हतं घेतलं, त्याच्यामुळे ब्लॉग आले नाही. बाकी काय असं कारण नाही स्पेशल की का नाही केले वगैरे. व्यवस्थित ना, तू कशाला मग त्याच्यावरती पाय देते तृषा, माहिती ना घसरत. आणि पूर्ण कचरा इथे उडून येतो. ते कचरा कुंडी ना काल नेली त्या ह्यांनी, कचरावाल्यांनी, म्हणजे त्यातला कचरा. आता पूर्ण वाऱ्याने इतकं दुपारचं वारं येतं तिकडे बघा, सगळं स्वच्छ, सगळं क्लीन आहे. सगळा कचरा फक्त इथे दारामध्ये येऊन थांबतो, किती क्लीन केलं तरी. दे टाकून ते बाबू, का कशाला पण हात नको लावूस. पप्पा कुठे गेले? तिकडे गेलेत का बघ बरं खाली. इकडे इकडे समोर, इकडे इकडच्या साईडला. फुलं आलंय का झाडाला? जास्वंदीचे आहेत दोन फुलं, स्वामींना ठेवायला होतात. नाही आलं बाबू, ते नको तोडूस, सुकून गेलेले आहेत ते.
नाही.
सकाळचं वातावरण मस्त छान वाटतं बाहेर. तर बाकी काही प्रॉब्लेम नव्हता, त्याच कारणामुळे ब्लॉग येत नव्हते. तर आता जसं जमेल तसं मी करेल, कारण मला खूप कमेंट असतात की मिनी ब्लॉग तरी करा, छोटेसे का होईना, थोडंफार करत जा तुम्ही. तर करेल मी, ट्राय करतेय. आधीसारखे आपले रोज ब्लॉग जसे येत होते. हा कुठे चालली? पण स्लो चाल. तुला ते शूज नाही घालायचे आहेत का? दुसरे घालायचे आहेत का?
नाही.
येते का तुला चालता? मग इथे कसं काय घसरवलेस तू ते शूज? कसं काय पडलीस? व्यवस्थित चाल, त्याला असं खरडत खरडत नाही चालायचं, पाय उचलून चालायचे व्यवस्थित. हा, मला आवाज नाही आला पाहिजे हा परत ते खरडलेचा. जा ना मग आता तिकडे, तिकडे चालली होतीस ना. हा, येते तिला चालता, पण मुद्दाम नाटक करणार, पाय खरडत खरडत चालायचे. <laughs> तुला नाही, तुला नाही, जा. <laughs> झाडून आणि फरची बाकी फक्त. तृषा जाईपर्यंत सगळं होतं तसं आणि बाकीचे कामं उरकलेले आहेत. कपडे काय तिघांचेच कपडे असतात, मग त्या आंघोळीच्या टायमिंगलाच पटकन धुवून होतात, नाहीतर मशीन आता सध्या मशीन नाही, त्याच्यामुळे बाकी सगळी कामं झालेली. स्वयंपाकही रेडी आहे. कोबीची भाजी, फ्लॉवर सुखा, चपात्या असं काही साच केलेले, साधं सिंपल. कचरा तर इतका कचरा ना, कुठनं कचरा येतोय कळत नाही बाई. <laughs> टायमिंग झाला, पप्पा बोलवतात बघ. अगं माझी क्यूट प्रिन्सेस ग. चल मम्मा झाडू मारते, इकडे आली आहे. जा, आज लवकर सुटणार आहे स्कूल. जा. घेऊन जा, ती येत नाही. नाटक कसं होतं, इथनं घसरली होती, पडली होती शूज. टिफिनला काय दिलंय बघ लंच ब्रेक मध्ये. नुसतं खेळायचं असतं. बाय.